नमस्कार मंडळी. goldfish ही बाउलमध्ये जगते हे आपल्यापैकी कित्येक जणांना कित्येक वर्षांपासून माहिती आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. कारण लहानपणापासूनच आपण कोणाच्या तरी घरी किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये किंवा एखाद्या ॲक्वेरियमच्या शॉपमध्ये किंवा फिल्म्समध्ये सुद्धा हेच बघत आलोय की goldfish नेहमी बाउलमध्ये ठेवलेली असते. पण goldfish बाउलमध्ये जगते का? गोल्डफिशला बाउलमध्ये ठेवायला हवंय का? ती व्यवस्थित राहते का? ती कम्फर्टेबल असते का? हे आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न नाही केला. तर आज आपण ह्याचबद्दल बोलणार आहोत. Welcome to Aquarium Mythbusters episode 1. तर जाणून घेऊया goldfish बद्दल थोडीशी माहिती. goldfish ही कार्प फिश ह्याची प्रजाती आहे आणि ही चायनामध्ये ओरिजिन आली होती, म्हणजे चायनामध्ये हिचं ओरिजिन आहे. आणि goldfish जी आहे ही खूप वर्षांपासनं ऑर्नामेंटल फिश म्हणून खूप फेमस आहे आपल्या aquarium hobby मध्ये. तर हे जाणून घेतानाच हे पण कळणं आपल्याला गरजेचं आहे की goldfish ही अत्यंत सोशल फिश आहे, ऍक्टिव्ह फिश आहे आणि हिचा साईज 12 इंचांपर्यंत होऊ शकतो, म्हणजे अगदी 1 फूट सुद्धा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर योग्य काळजी घेतल्यास 10 ते 12 वर्ष goldfish खूप छान जगू शकते. आता ही बाउलची संकल्पना कशी पसरली? तर मीडियामध्ये, फिल्म्समध्ये, कुठल्या रेस्टॉरंटमध्ये आपण नेहमी हे बघितलंय की goldfish एखाद्या बाउलमध्ये ठेवलेली आहे आणि त्यांनी असं दाखवलं, एखाद्या फिल्ममध्ये असं दाखवलं की हे खूपच इझी पेट आहे, अगदी सोपी goldfish आहे जी बाउलमध्ये आपण ठेवू शकतो. पण ऍक्च्युली हे अर्धसत्य आहे. गोल्डफिशला बाउलमध्ये ठेवणं हे अत्यंत हानिकारक आहे. आता बाउलमध्ये नेमकी अडचण कुठे येते? तर बघा, ऑक्सिजन किंवा एरिएटर आपण बाउलमध्ये लावत नाही, सो लो ऑक्सिजन असतं. goldfish ही साधारण जास्त पॉटी करणाऱ्या मासांमधनं, म्हणजे जास्त घाण ती पाणी करते, त्याच्यामुळे अमोनिया स्पाईक होऊ शकतो, तुमच्या टँकमधलं पाणी खराब होऊ शकतं, दूषित होऊ शकतं, त्याच्यामुळे फिशला प्रॉब्लेम होऊ शकतो. तिसरी गोष्ट, एखाद्या बाउलमध्ये आपण एखादा फिल्टर लावू शकत नाही किंवा एखादा थर्मोस्टॅट लावू शकत नाही, त्याच्यामुळे फिशेसना प्रॉब्लेम होतो. जे पाण्यामध्ये जे तापमान असतं, जे टेम्परेचर असतं, ते खूपच अनइव्हन दृष्ट्या डिव्हायडेड असतं, एक पर्टिक्युलर टेम्परेचर नसतं, त्याच्यामुळे इश्यू होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिशला पोहण्यासाठी जागा खूप कमी पडते, नसतेच. म्हणजे अगदी बाउल, अगदी तुम्ही बघितलं असेल की 4-6 इंचांच्या बाउलमध्ये सुद्धा लोक goldfish ठेवतात. तर अशा ठिकाणी फिश अत्यंत स्ट्रेसमध्ये येतो. त्याच्यामुळे हे सगळे इश्यूज आहे की ज्याच्यामुळे गोल्डफिशला बाउलमध्ये आपण अजिबात ठेवायला नको. मग नक्की गोल्डफिशचा टँक सेटअप कसा असायला हवा? तर गोल्डफिशसाठी साधारण कमीत कमी 2 फुटाचा एक्वेरियम हवं, 2 फुटाचा fish tank हवा. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चांगला फिल्टर, एक चांगला एरिएटर. आता फिल्टर घेताना हे बघा की तुमच्या टँकचं पाण्याचे जी कपॅसिटी आहे, म्हणजे जितकं पाणी आहे, जितक्या लिटर, त्याच्या इंटू 10 टाइम्स त्या फिल्टरची कपॅसिटी हवी. त्याच्यानंतर एक चांगला एरिएटर.
खाली आपल्याला ग्रेव्हल्स टाकायचे आहेत, बेअर बॉटम टँक ठेवू नका. खाली पण आपण जे ग्रेव्हल्स यूज करणार आहोत ते अगदी स्मूथ असायला पाहिजे, त्यांचं टोक किंवा खूप कलरफुल, आर्टिफिशियली कलरफुल ग्रेव्हल्स आपल्याला नको आहेत. त्यानंतर आपल्याला हवं आहे एक चांगलं फूड. चांगल्या फूडनी गोल्डफिशचे कलर्स चांगले राहतात, त्याशिवाय त्यांना ग्रोथ होण्यासाठी पण खूप मदत मिळते आणि एक शांत सुंदर असा एक टँक सेटअप आपल्याला करायचा आहे. त्याच्यामुळे स्पेक्ट्रम LED light आपल्याला इथे लागणार आहे. आणि याचबरोबर इतका सुंदर सेटअप केल्यावर गोल्डफिश बरोबर जे मासे तुम्ही टाकणार आहेत, जे टँकमेट्स किंवा कंपॅनियन्स तुम्ही टाकणार आहेत त्याबद्दल सुद्धा अभ्यास ठेवा. बऱ्याच फिश टँक्समध्ये गोल्डफिश बरोबर असे मासे टाकले जातात जे शेवटी गोल्डफिशला टोचून मारतात किंवा त्यांच्या जी शेपटी आहे किंवा बॉडी आहे फिन करतात. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत आणि तसे कंपॅनियन्स तुम्हाला निवडायचे आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर एक गोल्डफिश सेटअप विचार करत आहात की तुम्हाला आता ठेवायचं आहे तर नक्की माझ्या ॲक्वेरियम गॅलरीला व्हिजिट करा. आम्ही विमाननगर पुणे येथे आहोत आणि तुम्हाला लागणारा योग्य तो सल्ला या ॲक्वेरियमसाठी किंवा दुसऱ्या कुठल्या ॲक्वेरियमसाठी लागणारा योग्य तो सल्ला तुम्हाला इथे मिळेल. आणि त्याचबरोबर तुमची ॲक्वेरियमची जर्नी हॅपी कशी होईल ह्याचा आम्ही ह्याकडे आमचं पूर्ण लक्ष असणार आहे. आणि हो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि असेच आमच्या हो नोटिफिकेशन बेल ते तर राहिलंच आहे, त्याला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण आमचा कुठलाही आलेला नवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. असाच एखादा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन लवकरच परत येईल. तोपर्यंत हॅपी फिश किपिंग.